नमस्कार, विदर्भ वसुधाच्या या भागात आपले स्वागत आहे. विदर्भ वसुधामधून आज पावेतो प्रसिद्ध झालेले सर्व व्हिडिओ हे पूर्व विदर्भाशी संबंधित आहे. त्यात पश्चिम विदर्भाचा एकही व्हिडिओ अद्याप प्रसिद्ध केलेला नाही. ही उणीव भरून काढण्यासाठी म्हणून आम्ही पश्चिम विदर्भाच्या प्रवासाला निघालो. नागपूरहून सुरू झालेल्या या प्रवासाचा पहिला थांबा होता वर्धा जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात असलेले ठाणेगावचे जगदंबा देवालय.
राष्ट्रीय महामार्गावर स्थित असलेले हे गाव आपल्या उरात गेल्या अनेक शतकांपासून एक ऐतिहासिक धार्मिक वारसा घेऊन निश्चयाने उभे आहे. ठाणेगावचे जगदंबा देवालय कारंजा तालुक्यात एक जागृत देवस्थान म्हणून सुपरिचित आहे. हे देवालय जगदंबा देवालय म्हणून प्रसिद्ध असले तरी शिव आणि शक्ती अर्थात जगदंबा या दोन्ही दैवतांना ते समर्पित आहे. ठाणेगावच्या अरुंद गाव रस्त्यांवरून आमची गाडी मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर येऊन उभी राहिली आणि मंदिराच्या आधुनिक मोहक स्वरूपाचे दर्शन झाले. जगदंबा देवस्थान ठाणेगाव असा नामफलक असलेल्या मंदिराचा प्राचीन द्वार मंडप आपल्या नजरेसमोर येतो. या द्वार मंडपाचा काही भाग अद्यापही शाबूत आहे. त्यास आधुनिक रंगरंगोटी करून व्यवस्थित रूप दिलेले आहे. या प्राचीन शिवालयाच्या द्वार मंडपात दोन शैव द्वारपाल विविध आयुधे धारण करून आपल्या स्वागतास उभे असलेले दिसतात. हे बघता क्षणीच हे एक प्राचीन शिवालय असावे असे लगेच लक्षात येते. या द्वार मंडपातून आपण प्राचीन मंदिराच्या परिसरात प्रवेश करतो. तेथे आपल्या स्वागतास चार दगडी स्तंभावर उभा असलेला प्राचीन नंदी मंडप दृष्टीस पडतो. या नंदी मंडपात एक प्राचीन नंदी प्रतिमा स्थापित केलेली आहे. संपूर्ण मंदिरास एका आधुनिक सुरक्षा भिंतीने वेढलेले असून देवस्थानचे कार्यालय, भक्तनिवास व इतर आधुनिक इमारती या परिसरातच आहे. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस शिवशक्तीशी संबंधित विविध आकर्षक चित्रे प्रदर्शित केलेली आहे. त्यामुळे देवालयाच्या आकर्षकतेत वाढ झालेली दिसून येते. आजूबाजूचा प्रसन्न परिसर निहाळत आपण मंदिराच्या सभामंडपाच्या प्रवेशद्वारापाशी येतो. सभामंडपात प्रवेश करताच एका प्राचीन मंदिराच्या सभामंडपात आपण उभे आहोत हे लगेच लक्षात येते. जवळजवळ 20 दगडी स्तंभांनी तोललेला हा प्राचीन सभामंडप देवालयाच्या गूढतेत वाढ करतो. दगडी स्तंभांची विपुल संख्या हे या सभामंडपाचे वैशिष्ट्य समजले पाहिजे. साधारणतः अशा प्रकारच्या प्राचीन हेमाडपंथी देवालयात एकेरी स्तंभरचना असते, परंतु ठाणेगावच्या या प्राचीन देवालयात दुहेरी स्तंभ पद्धतीचा वापर केलेला आहे. त्यामुळे साहजिकच स्तंभांची संख्या वाढलेली आहे. स्तंभ तळाशी साधेसेच असले तरी त्याच्या वरील भागात काही भौमितिक नक्षी काढून त्यास आकर्षक केलेले आहे. या स्तंभांनी मंडपाचा भार तोलून धरलेला आहे. दुहेरी स्तंभ मालिकेमुळे या सभामंडपाच्या रचनेत काहीसा वेगळेपणा जाणवतो. या सभामंडपातून पुढे आपण सभामंडप आणि गर्भगृह यास जोडणाऱ्या अंतराळात प्रवेश करतो. अंतराळात उभे राहताच आपल्या दृष्टीसमोर असते ते गर्भगृहाचे अलंकृत असे प्रवेशद्वार. या प्राचीन मंदिराच्या गाभाऱ्याचे प्रवेशद्वार त्यास साजेसेच आहे. या प्रवेशद्वारावर स्तंभमाला सुद्धा दिसून येते. या प्राचीन प्रवेशद्वारातून आपण गर्भगृहाच्या पाताळलिंगी गाभाऱ्यात प्रवेश करतो. गाभारा काहीसा खोलात आहे. गाभाऱ्यात मध्यभागी शिवलिंग स्थापित केलेले असून गर्भगृहाच्या मागील भिंतीच्या देवकोष्ठात आदिशक्ती माता जगदंबा प्रतिष्ठापित आहे. अर्थातच शिव आणि शक्ती या दोन्हींचा वास या देवालयात आपणास दिसून येतो. या गर्भगृहात देवस्थानचे मुख्य पुजारी श्री अजाबराव पोटोडे यांची भेट झाली. त्यांनी या देवस्थानाविषयी बरीचशी माहिती आम्हाला विशद केली. त्यांच्या मते देवालयात विराजमान असलेली माता जगदंबेची प्रतिमा ही देवालय परिसरातच खोदकामादरम्यान प्राप्त झाली असून अनेक वर्षापूर्वी गावकऱ्यांनी तिची स्थापना मंदिरात केलेली आहे व त्यावरूनच या देवस्थानास जगदंबा देवस्थान म्हणून नावलौकिक प्राप्त झालेला आहे. देवालयाची स्वच्छता व दैनंदिन धार्मिक बाबी याविषयी संस्थान विशेष जागृत असल्याचे परिसरात वावरताना जाणवते. त्यांनी अगदी उत्तम प्रकारे या देवालयाची व्यवस्था ठेवलेली आहे. हे बघून संतोष वाटतो. मनात कळकळ असली की एका छोट्या गावातही उत्तम प्रकारे देवालयाचे नियोजन करता येते असे या मंदिर परिसरात वावरताना जाणवत राहते. जगदंबा देवालय ठाणेगावचे कार्यकारी मंडळ त्यासाठी विशेष अभिनंदनास पात्र आहे. आज जरी हे देवस्थान जगदंबा देवस्थान म्हणून प्रसिद्ध असले तरी प्राचीन काळी या देवालयाची निर्मिती ही शिवालय म्हणूनच झालेली असावी असे देवालयाच्या एकंदरीत रचनेवरून लक्षात येते. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी असलेला द्वारमंडप, त्या मंडपातील शैव द्वारपाल आणि परिसरात अद्यापही उभा असलेला प्राचीन नंदी मंडप यावरून हे एक प्राचीन शिवालयच होते हे निसंशय होय. मध्यकाळात मंदिराची बरीच नासधूस झालेली असावी, कारण मंदिराचे मूळ शिखर वर्तमान स्थितीत उपलब्ध नाही, ते कोसळलेले असावे. आज दृष्टीस पडणारे मंदिराचे शिखर हे उत्तर काळात मंदिराचा जीर्णोद्धार करताना नव्याने बांधलेले आहे. मंदिराच्या बाह्य बाजूस गाभाऱ्यावर तीन बाजूनी तीन देवकोष्ठांची रचना केलेली आहे. त्या देवकोष्ठात उत्तर काळात स्थापन केलेल्या देवता दिसून येतात. इतरही आणखी काही प्रतिमा मंदिराच्या बाह्य भागावर दिसतात. बाह्य भागाचे दगडी बांधकाम हे आकर्षक आहे आणि त्यास रंगरंगोटी केलेली आहे. या मंदिराचे बांधकाम महाराष्ट्रात देवगिरी येथे यादव राजवंश राज्य करीत असताना म्हणजे आजपासून सुमारे 800 ते 1000 वर्षापूर्वी झालेले असावे. संपूर्णपणे दगडी बांधकाम असलेल्या हेमाडपंथी पद्धतीचे हे प्राचीन मंदिर आहे. प्राचीन बांधकामापैकी द्वारमंडप, नंदी मंडप, 20 दगडी खांबावर तोललेला सभामंडप, त्यापुढचा अंतराळ आणि गर्भगृह हे अवशेष अद्यापही या मंदिराचा प्राचीन इतिहास सांगण्यास सक्षम आहेत. ठाणेगावच्या जगदंबा मंदिरास भेट देऊन आम्ही पुढील यात्रेसाठी निघालो. यात्रेतील पुढील थांबा होता माता रुक्मिणीचे माहेर कौंडिन्यपूर, अर्थात प्राचीन कुंडिनपूर, विदर्भाची प्राचीन राजधानी. विदर्भाच्या या प्राचीन राजधानीविषयी जाणून घेऊया विदर्भ वसुधाच्या पुढील व्हिडिओमध्ये.